कसे आहेत तुम्ही? बरेच असेल. तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. ना आज आहे 13 फेब्रुवारी, गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे. तर मी चाललो आहे मस्तपैकी फिरायला, गणपती फिरायला चाललो आहे. पहिला गावात फिरून मावशी त्यांच्याकडे जाऊ. माझ्या वाघुलच्या मावशीकडे गणपती आहेत, तर तिथं पण जाणार आहे आणि बाजवडच्या मावशीकडे पण गणपती आहेत, तिथं पण जाणार आहे. तुम्हाला दाखवणार आहे गणपती बाप्पा. चला आता काही आता मी चाललो आहे बालकुमला. माझे वर्गांचे बहिणीसनी मला आमंत्रण केलेलं, आता आम्ही त्या चाललो आहोत. चला तर काय, आता आम्ही रिक्षान बसले आहोत इथून डायरेक्ट बालकुमला. चला आता मी बालकुमला गेल्यावर तुम्हाला भेटतो डायरेक्ट. आता मी रिक्षा थांबवली ना, याचा दुकान दिसला हर्षूचा, तर आता इथून गणपती बाप्पाला हार घेतो मी. द्या हर्षू हार दे. गाई आता हार देते हर्षू आमचा. हो यो पाहिजे, तोडू का सगळा तेव्हाचा खाली. हा अरे या बघ काय बोला, तूच कर तूच कर तुझे एकाच दोन केलं अक्क. आता यो धरत, आता यो लटकवशील कसा यार. हर्षू नुकसान करायचे पाठी मागा लागलो मी पण. लावशील ना बरोबर? सॉरी बाई. आता हर्षूला पैसे येत, हार घेतला. चल हर्षू ऐकर, चल ना येतो नंतर. आता आम्ही रस्ता विसरलेला. आता एके फोनावर सनीबाई आले, माझा मित्र पहिलीचा. बघू शकता सनी काही बोल.
काय नाही, आता चाललोय तन्वीच्या घरी आम्ही.
चला.
बटाटा चाल बे.
गाईज तन्वीच्या घरी आलेलो. सजावट बघा, गणपती बाप्पाची मूर्ती. आता मी जेवायला बसणार आहोत. मस्त सजावट केलेली आहे. मी आता जेवायला बसल्यावर मस्त पदार्थ आहेत, वाटाण्याची भाजी, चण्याची भाजी आणि मिरची आणि लोणचा. चला आता जेवून घेऊया, तुम्ही पण या जेवायला. तन्वी तुला कसं वाटलं मी तुझ्या घरी आलो, दर्शन वगैरे घेतले, जेवलो?
मला खूप चांगला वाटला आणि thank you so much Pranit माझ्या घरी आल्याबद्दल.
आता मी बालकुममध्येच होतो, तर पप्पाचा मला फोन आला. पप्पा बोलला का तिथं सिमेंटचे गोणे आले तर ते बघायला जायचं आता. चला आता तिथं सिमेंटचे गोणे आले तर ते त्यांना गाड्या बिड्या काढून द्यायचे आहेत. चला तर काही ते बघा गोणे, 100 गोणे. मी इथं पोचायच्या आधी त्यांनी काम 25 केला, मी दाखवू नाही शकलो तुम्हाला. हा 100 गोणे आणले. नाही तर काम पण चालू आहे आपला, बऱ्याचपैकी झालं आहे.
हा कॉलम भरून झाला, हा पण झालाय ना, इथं पण झालाय. अजून खड्डे मारत येतात, 14 खड्डे आहेत, तर त्याच्यातून झालेत 5-6. गाईज, आता मी आलो केसा सेट करायला, बाहेर पण जायचं मावशीकडे, तर आता मी आलो केसा सेट करायला. तर गाईज, आता आम्ही चाललो वाघवीलला गणपतीला, ट्विंकल दिदीकडं आणि माझ्या मावशीकडे. ना आर्यादा आहे, राहुलदा पण आहे आणि राहुलदा गेले गाडी आणायला, आता गाडी घेऊन येईल, मग आम्ही इथून निघू. ना आर्यन सुद्धा आहे आमच्याबरोबर. चला आता तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पा. चला मी वापस आल्यावर हर्षूच्या दुकानावर हार घेवाला. चला मी हार घेतो आता. हर्षू हार दे रे वापस. थांब तोडते हा का दोन्ही पण. कंच ये तोडू का, सकाळच्या सारखं करू का? ये हार घेतलं ना गाईज, बघा मस्त आहे ना. या हर्षूच्या दुकानावर सकाळपासून तोरातोरी करता मी. हा निघलं निघलं ना गाईज. हर्षूला गुगल पे केले ना मी डायरेक्ट 200 रुपये. हे बघा मस्त याच्याकडे आहे. आर्यदा यो इकडे आर्यन बसले. दे दे चल पटापट हर्षू, पाना बिना सगळा गाईज या तुम्ही मस्तपैकी. हे चल हर्षू, हाय हाय कर हाय कर. एवढी ट्रॉफिक लागले तर आम्ही जाम टाइम लागला आम्हाला पोचायला वाघवीलला. आवरी ट्रॉफिक लागले तर बघूच शकत नाही. बघू शकता तिथे रस्त्याचं काम चालू आहे म्हणून, नाही तर आया कवाच ट्रॉफिक नसते वाघवील साईडला. चला आता पोचल्यावर भेटताव डायरेक्ट. <clears throat> तर गाईज बघू शकता की छान अशी मूर्ती बाप्पाची, मस्त डेकोरेशन केलंय. आता आम्ही इथं दर्शन घेणार आहे. बघा आराधा आर्यन. गाईज बघू एकदा घरचा माणूस पहिले पंक्तीला बसले, तुला काय वाटते का?
नाही वाटत जा.
आई शपथ. तर गाईज मी जेवायला बसले आहो, सगळे पदार्थ आहेत तिथं. हऱ्यादा पण आणि यो राहुलदा पण आहे, लपते यो आर्यन पण आहे बघा. यो बाई आमचा मामा का, ही बघ वहिनी आहे, सगळी आहे ना या. ही वाटती टीना ती ती बघ अशी.
हे बाई याला भेटायचं होता.
काय भेटला का मग?
फोटो झाला. सुजलने काहीच खाल्लं नाही पण या.
तुम्ही बघू शकता छान असा डेकोरेशन केलेलं आहे जैनी.
छान अशी मूर्ती बघा, मस्त डेकोरेशन केलंय.
स्पार्कल नाही आणले तुम्ही?
Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you. Guys, आम्ही आता घरी पोचलो. वाघिवलीवरून येताना खूप टाईम झाला आम्हाला, 12 वाजले ना. गाईज, माझे व्हिडिओ तुम्हाला पडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ना कमेंट करा. चला गाईज, मी माझा ब्लॉग एंड करतो. जय श्रीराम, जय आगरी कोली, जय शिवराय ना बोला ओम साईराम.